नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. फक्त ह्या ठिकाणीच होणार पावसास पावसाची शक्यता वाटत आहे का तर कारण उद्यापासून एक कमी दाबाचे क्षेत्र बनत आहे. का उलट स्थिती म्हणतो जे आपण परतीच्या पावसाची उलट स्थिती म्हणतोय ते आता सध्याला तयार झालेले पाकिस्तानमधून जोधपूर, कोटा, झाशी, दिल्ली यापर्यंत ते येऊन पोहोचलेले आहे. महाराष्ट्राच्या दक्षिण बाजूने सांगली, गोवा, हुबळी, सोलापूर, हैदराबाद ह्या बाजूने एक कमी दाबाचे एक क्षेत्र निर्माण होत जाताना दिसत आहे आणि ह्या क्षेत्रातून पावसाची निर्मिती म्हणजे बाष्पयुक्त हवा ओढली जाणार आहे आणि पावसाचा सध्या पाहायला गेलं तर उत्तर गुजरात ह्या बाजूनेच थोडासा पावसाची शक्यता वाटते. महाराष्ट्रातून थोडीशी पावसाची शक्यता म्हणजे साधारण हलक्या सध्या ढग दिसत आहेत. पालघर, नाशिक, मालेगाव, जळगाव ह्या पट्टा हलका मध्यम पाऊस देणारे ढग दिसत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थोडंसं तर अजून पूर्वेकडच्या साईडला जळगावच्या तर अकोला, अमरावती ह्याही भागात बाँड्रीवरती तिथेही हलक्या पावसाचे हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. उद्याच्या भागात म्हणजे चोवीस तासामध्ये असं भागा सांगता येईल की सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, गोकाक ह्या भागातून पावसाचा जोर हलका मध्यम राहील. कोल्हापूर, राजापूर परिसरात सुद्धा हलका मध्यम पावसाचा जोर असेल. सांगलीच्या परिसरात हलक्यासा पावसाचा जोर असेल आणि रत्नागिरी, चिपळूण, सातारा, कराडचा पश्चिम बाजूने घाट परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा जोर असेल. उद्या साधारणतः सर्वत्र स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता आहे. गोरेगाव, खोपोली, पुणे, जेजुरी, खेड ह्या भागातून सुद्धा हलक्या पावसाचा जोर असणार आहे. मुंबई मुंबई, कल्याण, डोंबिवली, वाडा, पालघर, इगतपुरी आणि परत उत्तरेकडे पाहायला गेलं तर डहाणू, पाल चिलवास, नाशिक ह्याही साईडनं मालेगाव, मनमाड ह्याही साईडनं हलक्याच्या पावसाचा जोर असणार आहे. जास्त पावसाचा जोर म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तर बाजून थोडासा असेल. धडगाव, नवापूर ह्या भागातून असणार थोडा वेळ आणि इकडे नंदुरबार परिसरात तसेच हवा नाशिक, मनमाड, चाळीसगाव, धुळे या भागात स्थानिक वातावरण बनवून हलकासा पाऊस पडण्याची शक्यता वाटते. इकडे धु धुळे, पालोरा, जळगाव, शिरपूर, भरनारपूर ह्याही भागातून हलक्याच्या पावसाचा जोर दिसतोय. श्रीरामपूर, वैजापूर, सिल्लोड, जा छत्रपती संभाजीनगर, जालना ह्या भागात पावसाची शक्यता कमी आहे. झाला तर स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता बनेल. जळगाव ह्या परिसरात थोडं हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोले ह्याही भागात पावसाची शक्यता थोडीशी कमी आहे. हलक्याचा पाऊस स्थानिक वातावरण बनून पडण्याची शक्यता आहे.
जालना, माजलगाव ह्या भागात पावसाची शक्यता कमी आहे. लोणार, जिंतूर, प परभणी ह्या भागात हलक्या पावसाची स्थानिक वातावरण बनून बन बनण्याची शक्यता आहे, पडण्याची शक्यता आहे पाऊस. अमरावती, आर्वी, वर्धा, अचलपूर, वारुड, कोंडली, अकोट ह्या भागातसुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता असणार आहे. हिंगोली, पुसद, उमरखेड, वाशिम, करंजी, यवतमाळ ह्या भागातसुद्धा हलक्याच्या पावसाची स्थानिक वातावरण बनून पडण्याची शक्यता आहे. उमरखेड भागातून थोडीशी जास्त आहे शक्यता. नागपूर, घोटी, उमरेड, भंडारा ह्याही भागात, गोंदिया परिसरात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे, पण ते स्थानिक वातावरण बनलं तर. वाणी, चंद्रपूर, माकोना, गडचिरोली ह्या भागात हलक्या पावसाची शक्यता, गडचिरोली परिसरात पावसाची शक्यता कमी वाटते, पण स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. आसिफाबाद, बे बेलमपल्ली, अहेरी आणि गाणगापूर परिसरातसुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. स्थानिक वातावरण बनून हलक्या पावसाची शक्यता वाटते. अहमदपूर, नांदेड, दिग्रस, निजामाबाद, निर्मळ ह्या भागात मात्र हलक्या मध्यम पावसाची शक्यता वाटत नाही. आणि पुढे पाहायला गेलं तर काहीच परळी, पेठ, लातूर, अहमदपूर, उदगीर ह्या भागात हलक्याच्या पावसाची शक्यता स्थानिक वातावरण बनलं तर असेल. आणि जामखेड, बीड, काहीच मजलगाव ह्या भागात पावसाची शक्यता नाही आहे. फक्त काही जण मजलगाव पट्ट्यात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे, ते पण स्थानिक वातावरण बनलं तर. करमाळा, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ या भागात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे स्थानिक वातावरण बनले तर. आणि सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, जत, पंढरपूर ह्या भागात हलक्याच्या काहीशा मध्यम पावसाची शक्यता आहे स्थानिक वातावरण बनून. खेड, पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, डाहून, करमाळा, जामखेड, अहमदनगर या पावसाची शक्यता नाही आहे. तरी पण पावसाची शक्यता स्थानिक वातावरण बनलं तर शक्यता आहे, नसेल तर नाही. छत्रपती संभाजीनगर, जालना, पेठ, श्रीरामपूर, अहमदनगर, बीड या परिसरात पावसाची शक्यता कमी वाटते. या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर उत्तर बाजूने थोडीशी पावसाची शक्यता वाटते, महाराष्ट्राच्या पश्चिम बाजून थोडीशी वाटते आणि पूर्व बाजून बाजून थोडीशी शक्यता वाटते. मध्ये सूर्यप्र म्हणजे छत्रपती बीड या दरम्यान सूर्यप्रकाशयुक्त वातावरण दिसत आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, रोजचे अपडेट पाहत चला. धन्यवाद.